नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अंड्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्याबरोबर त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल मी इथे 2 चमचे वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा टोमॅटो आहे, हा टोमॅटो एक बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. तो मस्त फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर फ्राय होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कांदा लवकर आणि टोमॅटो लवकर फ्राय होतो. चला तर मग कांदा फ्राय झालेला आहे. ह्याच्यामध्ये घालूया 1 चमचा हळद, थोडीशी गरम पावडर, हा आहे लाल मसाला. हे मी 2-2.5 चमचे वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे सर्व चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पूर्ण शिजला पाहिजे त्याच्यामध्ये. मसाला फ्राय झालेला आहे छान. ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. ह्याला मस्त एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याबरोबर ह्याच्यामध्ये एक थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आणखीन थोडी उकळी येऊ द्यायची आहे.
आता ह्याच्यामध्ये अंडी घालायचे आहेत. हे असे फोडून अंडी घातलेले आहेत मी डायरेक्ट. ह्याच्यामध्ये मी 2 अंडी ॲड केलेले आहेत. आता हे असंच मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, शिजल्यानंतर ही अशी भाजी दिसते. चला तर मग आपण सर्व करूया. हे एक मस्तपैकी अंडं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्या अंड्यावरती थोडीशी अशी ग्रेव्ही घालायची आहे, त्याच्यामुळे चव जास्त येते. Thank you.